कोल्हापूर इथे अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाचा तपास सुरू आहे. या प्रकरणाच्या तळाशी जाऊन पीडितेला न्याय दिला जाईल, असं आश्वासन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. काल रात्री ही मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. त्यानंतर तपास सुरू झाला. सकाळी या मुलीचा मृतदेह सापडला. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय, असं ते म्हणाले.
मग पोलिसांनी रात्री शोध घेतला तर सकाळी तिचा मृतदेह सापडलेला आहे आणि संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. काही संशयितांना त्या ठिकाणी पकडलेलं आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल.
या घटनेतल्या आरोपीला कठोर शिक्षा केली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. कोल्हापूर इथे आज पहाटे 10 वर्षाच्या मुलीचा मृतदेह आढळला. अत्याचार करून मुलीची हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. कामानिमित्त कोल्हापूर इथे आलेल्या बिहारी जोडप्याची ही मुलगी आहे.